मी होते श्रीराम महाविद्यालय खामेरी, जिल्हा गोंदिया इथं. काल तिथला कार्यक्रम आला. मग हे कशाचे संकेत असावे? तर श्रीराम आपल्या सोबत असण्याचे. आणि म्हणूनच या ठिकाणी या अशा भक्तिमय वातावरणात आल्यामुळे मी सगळ्यात आधी तर माझ्या लेकीचे आभार मानतेच मानते, तिच्या माता पित्यांचे तर मानतेच मानते, आयोजकांचेही मानते, परंतु माझ्यापेक्षा वयानं ज्येष्ठ, ज्ञानानं श्रेष्ठ अनेक मंडळी आहेत. मी अजिबात ब्रह्मज्ञान वगैरे सांगायला निघालेली नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना प्रणाम करताना मला आठवतात माझ्या या ओळी. त्या सादर केल्यानंतर मला जो काही अल्पसा वेळ दिलाय त्याचं सोनं करण्याचा प्रयास करेन. जोडते आज तुमच्याशी, जोडते आज तुमच्याशी एक नाते वेगळे, ओ दूर तीर्थांच्या नद्या अन दूर सारी देवळे, वारसा येथेच मी, वारसा येथेच मी आज संस्कृतीचा पेरते, अन पेलताना ते सूर्य सगळे मान तुमचा राखते, मान तुमचा राखते. आणि जाताना माझ्या काळजात.